नंदुरबार जिल्ह्यातील शहादा ग्रामीण रुग्णालयाशी अनेक गावांचा संपर्क असून सुसज्ज इमारत असतानाही उपचारात अकार्यक्षमता दिसून येते. रुग्णालयातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे वय अंदाजे 50 ते 55 असलेल्या वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महिला काही दिवसांपूर्वी उपचारासाठी दाखल झाली होती. तब्येतीतील सुधारणा न झाल्याने ती रुग्णालयातून बाहेर पडली. त्यानंतर ती रुग्णालयापासून अवघ्या 500 मीटर अंतरावर 6 दिवस रस्त्याच्या कडेला पडून होती. डॉक्टरांनी तिच्याकडे लक्ष दिले नाही असा आरोप नागरिकांनी केला. स्थानिक नागरिकांनी इन्कलाब फाउंडेशन या संस्थेशी संपर्क साधून महिलेला पुन्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. घटनेची माहिती फाउंडेशनच्या भारती पवार यांनी जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांना दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी डॉक्टरांकडून माहिती घेत चौकशीचे आदेश दिले असून दोषींवर कारवाई केली जाईल असे सांगितले. घटनेनंतर नागरिकांमध्ये संताप व्यक्त झाला असून आरोग्य यंत्रणेच्या अकार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. गरिबांचा जीव एवढा स्वस्त आहे का, असा सवाल नागरिक व इन्कलाब फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मंगेश बर्डे यांनी सांगितले की महिलेची मानसिक अवस्था ठीक नव्हती, ती उपचार घेण्यास तयार नव्हती व सतत रुग्णालयातून बाहेर पळत होती. आम्ही उपचाराचे प्रयत्न केले पण ती सहकार्य करत नव्हती. आमच्यावरचे आरोप निराधार आहेत.
फक्त तुम्ही कोणता पेशंट घेऊन गेला ना त्याचं फक्त आम्हाला दाखवा, कारण अँब्युलन्स त्यांनी थांबवलं नाही असं कारण दिलं की गाडीमध्ये पेशंट आहे असं सांगून ते घेऊन गेले पुढे.
नाही, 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 2 मिनिटं.
पेशंट नव्हता.
राहुल राहुल एक मिनिट.
भाऊ.
8 दिवस पासून इथे ना सर, तुम्ही बोलले ना, मग 8 दिवसात तुम्ही लोक रोज इकडनं येतात जातात.
नाही नाही मॅडम, ती मध्येच थांबायची, पण अशीच मध्ये कधीतरी निघून यायची बाहेर.
मध्ये कधीतरी निघून यायची. एक माणूस तो गेला आता, त्याचा आम्ही व्हिडिओ घेतलेला आहे. तो बोलला मी रोज माझ्या शेतात इथे येतो, मी रोज त्या म्हातारीला बघतोय, मीच बिस्किट आणतो, मीच पाणी आणतो आणि आमच्या समोर बी त्यांनीच पाणी पाजलं. म्हणजे मग लोक मूर्ख आहेत सर, तुम्ही बोलताय ते खरं आहे.
त्यांना हॉस्पिटलच्या इथं नेतो, पण ते आजी ना स्वतःच बाहेर निघतात. त्यांना आम्ही जेवण सुद्धा
मी सांगू मॅडम, तिची कंडिशन एवढी पण नाहीये जाईल आणि येईल.
किती बाहेर निघून
नाही, तुम्ही विचारून घ्या ती तिथं होती.
तुम्ही कधीची गोष्ट म्हणजे 8 दिवसाची ना, मान्य करतो, 8 दिवसाआधी ती तिथं असेल, मान्य करतो आम्ही.
इकडे या तुम्ही.
पण हा एक पेशंट नाहीये, आम्ही अशा 8 ते 10 पेशंट इथे आणून आम्ही स्वतः थांबून नातेवाईकांचा तपास करून काही ना काही केलंय.
भाऊ, 5 मिनिटं थांबून जा.
तुम्ही इलाज तर करू शकत होते ना.
नाही, इलाज
हा, हे काय कारण
आप सर अगर अभी रुक जाते 5 मिनट तो उसकी जान शायद बच जाती.
जेव्हा आपण तिला ऍडमिट केलेलं, त्यानंतर ती चालायला लागली ना, ती वॉर्डच्या बाहेर गेली स्वतः.
हो, मान्य मॅडम, मान्य आहे. हा, पण आता तर ती गेला, आज नका म्हणा, काल नका, परवा 3 दिवसापासूनच पडली असेल ना, तर त्या 3 दिवसात तर तुम्ही बघायला पाहिजे होतं, तिला काहीतरी उपचार करायला पाहिजे. अँब्युलन्स यायच्या करते, अँब्युलन्स आमच्या समोरून गेली, अँब्युलन्स थांबली नाही.
तुम्ही नोंद कुठे आहे नोंद?
काय काय म्हणावं आता आम्ही?
बघा, तुम्हाला नोंद दाखवतो ना. आम्ही ना 108 वाले आहेत. नाही, आम्ही पण असं नाही ना सर.
ते आता आम्हाला काय बोलले, काय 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 आम्हाला काय बोलले?
मला फक्त आता कोणता पेशंट घेऊन गेला ना त्याचं फक्त नोंद दाखवा.
कुठला?
अभी 15 मिनट पहले आप कौन सा पेशेंट लेके गए?
आता कोणता पेशंट घेऊन गेले?
पेशेंट नहीं, हम है ना आरटी का पेशेंट लेने गए थे वहाँ पे.
हो ना, मग आम्ही जेव्हा
रात्री रात्री फोन करतो आम्ही, दिवसाला 20-20 कॉल केलेत मी त्यांना. त्यांना विचारलं ते समोर आहेत, बिलकुल फोन उचलायचे त्यांनी. आणि त्यांच्या निष्काळजीपणामुळे त्या आजीच्या जीव गेलाय आता. तर यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे मॅडम. आणि तुम्ही इथला स्टॉपच बदलून टाका. नर्स सुद्धा फोन घ्यायला तयार नाही. आपण ते अशिक्षित आदिवासी पेशंट येतात त्या ठिकाणी, त्यांना समजत नाही. मी सांगतो द्या मॅडमांना फोन, तर मॅडम फोन घेत नाही त्या ठिकाणी. आम्हाला नाही बोलायचे म्हणे, साहेबांना लावा, डॉक्टरांना लावा म्हणे. आणि डॉक्टर तर फोन उचलत नाही या ठिकाणी. यांच्यावरती तुम्ही ऍक्शन घ्यावं लागेल मॅडम. तुम्ही सांगाल तर आमदार साहेबांना मी बोलायला लावतो आपल्याशी. हं?
मी CS साहेबांना पाठवते आता.
हो, चालेल.
त्यांना सांगते थोडं याचा रिपोर्ट घेते त्यांच्या स्तरावर आणि कारवाई करते.
हो.
Okay ma'am, thank you so much.
उठाने की नहीं अभी?
हेलो.
पाणी घ्या साहेब, 2 तास शूटिंग आहे साहेबांची.
हा, आता काय या भाऊंनी आणलेला आहे ना, तो पण तसा.
म्हणून आता एक तास आधी ॲम्ब्युलन्समध्ये कुठला पेशंट आला ना, त्याचं फक्त आणि थांबते.
मॅडम, मॅडम, जाऊ द्या, वाद घालू उपयोग नाही इथं. आपलं काम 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 करायचं, वाद घालू उपयोग नाही.
इथं आले नाही त्याच्या अगोदर तुम्ही काय बोलले? महिला आमच्याकडे आहे, महिला आमच्याकडे आहे, महिला बोलते मला. मी तुमच्याशी प्रेमात बोलते.
एटलीस्ट रुक के उस टाइम पे देख लेते ना तो शायद पेशेंट बच जाता.
एव्हिडन्स सर, तुम्ही काय बोललो ते आम्ही पोलिसांना कळवलं होतं. सर बोलले आमच्याकडे काय रेकॉर्ड नाही. आता सांगा आम्हाला.
आम्ही घेऊन आलो, उपचाराला घेऊन आलो ना तुमचं.
मी अशा patient
discharge करून
रिफरसाठी मी सांगितलं.
रेफर केलं तर तुम्ही याला ॲम्ब्युलन्सवर पाठवणार नंदुरबारला?
त्यांना सांगितलेलं की एक दोन सोबत जावं लागणार.
नाही, एक सोबत नाही. तुम्ही जरी याला मेडिकल इमर्जन्सी द्यायचं काम काय?
आपल्याकडे रेफर स्लिप त्याच दिवशी सोळाचे, असं पण नाही की बॅकडेटेड आहे, पण सोबत कोणी नव्हतं त्यांच्या, असा विषय.
हे तुम्ही पाठवा ना तिथं नंदुरबारला पोलीस असतात ना, आमच्या पेशंट असतात त्यासोबत पोलीस जातात त्यांच्यासोबत.
ते काय म्हटलेले मला 4 वाजेपर्यंत.
तुम्ही इथं कधीपासून आले? आणि भेटणार तुम्हाला काहीच माहिती नाही. आमचं आठवं हे जेव्हा आपण आलो ना, कोणी नसणार तरी ॲम्ब्युलन्समध्ये टाकतात, तिथं कॉन्टॅक्ट करतात, ते पुढची प्रोसेस होते. ज्यांनी तुम्ही रोज तिकडून अशी कशी उत्तर देताय तुम्ही?
हो मॅडम.
रस्त्यावरती 8 दिवसापासून होते ना, मग ते म्हणते.
मला असं सांगा, रोज चांगली आज तिची जर तब्येत बिघडली आणि आम्ही कॉलवर आहे ना, ऑलरेडी आम्ही कॉलवर आलेले आहेत.
अच्छा, मग तुम्ही कॉलवर आहे तरच तुम्ही घेणार.
मग आम्ही आले ना.
तुम्ही येता जाता बघताय, तुमची जबाबदारी नाही असं म्हणणं आहे.
हो मॅडम, मी काय म्हणतोय, तुम्ही आम्ही
अच्छा, बिझी म्हणजे मरल्याने मरू द्यायचे, बिझी असलो तर. डॉक्टर तुमच्यापैकी एकाने बी कॉल नाही केला, जबकि तुम्हाला माहिती आहे आम्ही इथेच आणतो पेशंटला. मग 8 दिवसात तुम्हाला वाटलं नाही की आम्हाला फोन करावं? आम्ही घेऊन आलो असतो, आम्ही तिथे पोहोचवलो असतो.
तुम्ही तिला इथं बसवलं, तिला खाऊ घातली, ही माणुसकी दाखवली, तर ह्याच माणुसकीमध्ये ऍड केलं असतं, आम्हाला आव्हान टाकलं असतं, असं असं पेशंट नंदुरबार घेऊन जायचंय, बेवारस आहे, कोणीतरी मदत करा, आलो असतो. आता हे कॉल झाल्यानंतर एवढे आले ना.
मागच्या वेळेस आम्ही यांना काय बोलून गेलो होतो की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला सांगा, आम्ही वर तक्रार करतो.
मग?
हे ते बी नाही बोलत आहे, वरून काय सांगताय आमच्याकडे एवढेच जण आहे, आमच्याकडे तेवढेच जण आहे. मग त्याला आम्ही नाही जबाबदार आहे ना?
प्रत्येक वेळेस घटना घडली का पीएम साठी बाहेर.
उपकार नाही करत तुम्ही आमच्यावरती.
हा, हे का तुमच्या बाबाचे नोकर नाही आहेत, तुम्ही त्यांच्या नोकर आहेत. लाज वाटायला पाहिजे अजून असं बोलत असतील तर.
वरून वर नाक करून बोलतायत का?
जबाबदार लोक प्रतिनिधी आलेले आहेत तिथं, त्यांच्यासमोर तुम्ही भाजी करता काय अपेक्षा दिले?
बोलताना समजलं पाहिजे ना.
यार तुम्ही इथं कॅम्प आले का घरी निघा.
8 दिवसापासून पडली मग कसं काय मरली रस्त्यावर?
भरपूर लोक घरी भरलेले आहेत, तेही इथे नोकऱ्या करायला बसून पगार घेण्यासाठी नाही तुम्हाला इथं लावलेलं आहे. अजून त्यांच्याशी बाजबाजी करून राहिले.
बोलताना थोडं बोलताना भान ठेवायला पाहिजे ना थोडासा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.